हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Feel. फीलचा मराठीत अर्थ वाटणे, स्पर्शाने जाणीव होणे, स्पर्श करणे, अनुभव येणे, मनाला लागणे, मनापासून वाटणे, दया येणे किंवा स्पर्श होत आहे. फीलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I feel happy today. दुसरा वाक्य आहे, They feel grateful for your help. तिसरा वाक्य आहे, The water feels warm in the pool. चौथा वाक्य आहे, She feels nervous before the exam. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.